नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना बैलपोळा या सणाच्या सगळ्यात अगोदर हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज एक महत्त्वाचा शासन निर्णय आपल्या शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेला आहे. थंबनेल आपण बघितलेला आहे आणि सर्वांना आनंद सुद्धा झालेला आहे. परंतु मित्रांनो, टेक्निकली मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे नेमका आपला पगार जो आहे ऑगस्टचा पगार गणेश चतुर्थीच्या पूर्वी होणार असं त्या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. तर तो खरंच होऊ शकतो का याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सोबतच मित्रांनो, संपूर्ण शासन निर्णयामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, कोणत्या सूचना दिलेल्या आहे किंवा नेमकं काय आहे याची सुद्धा माहिती आपण बघणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आनंद वार्ता असणार आहे, कारण ऑगस्टचा जो पगार आहे तो गणेश चतुर्थीच्या पूर्वी होणार आहे. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे हा आज दिनांक 21 ऑगस्ट 2025 ला निर्गमित झालेला आहे. संपूर्ण कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी जरी असली तरी पण टेक्निकली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत नेमकं काय होऊ शकते. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. संपूर्ण राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंद देणारा हा जो शासन निर्णय आहे हा आज दिनांक 21 ऑगस्ट 2025ला शासनाच्या शिक्षण विभागाकडून, वित्त विभागाकडून निर्गमित झालेला आहे. तर मित्रांनो, वर्षातला सगळ्यात मोठा सण उत्सव येत आहे, म्हणजे गणेश चतुर्थी येत आहे, गणपती येणार आहे आणि या आनंदाला द्विगुणित करण्यासाठी शासनाकडून हा महत्त्वाचा शासन निर्णय जरी निर्गमित झालेला असेल तरी पण टेक्निकली जर आपण विचार केला तर हे शक्य आहे का हे सुद्धा आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, हा जो शासन निर्णय आहे यामध्ये विषय दिलेला आहे, दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025 चे वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबत. तर अत्यंत महत्त्वाचा विषय धरून हा जो शासन निर्णय आहे मित्रांनो निर्गमित झालेला आहे आज दिनांक 21 ऑगस्टला. तर मित्रांनो बघा, टेक्निकली जर आपण विचार केला तर शालार्थ पे बिल जे आहे आपले ते आत्ता जनरेट झालेले आहे, ते सुद्धा थोडे उशिरा जनरेट झाले. अगोदर जनरेट झालेले होते परंतु 2% महागाई भत्ता जो वाढीव आलेला होता त्यामुळे ते रिजेक्ट करण्यात आले आणि त्यानंतर परत जनरेट झाले. सर्व गोष्टीचा जर विचार केला तर गणेश चतुर्थी मित्रांनो बुधवारी येत आहे पुढच्या आठवड्यामध्ये आणि आज गुरुवार आहे. तर मित्रांनो बघा, आठवड्याचा उद्याचा शेवटचा दिवस असणार आहे, कारण शनिवार जो येत आहे तो चौथा शनिवार असणार आहे, त्यानंतर रविवार येणार आहे आणि सोमवार मंगळवार हे फक्त 2 दिवस असणार आहे. तर या 2 दिवसामध्ये जर पूर्ण बाबी जर क्लिअर झाल्या तरच आपलं वेतन हे गणेशोत्सवापूर्वी होणार आहे, अन्यथा 2 ते 3 दिवस ते लेट होणार आहे. तर मित्रांनो बघा, आपण या पत्राची, हे जे शासन निर्णय आलेला आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तर बघा, प्रस्तावना. या वर्षी गणेशोत्सवाची सुरुवात दिनांक 27 ऑगस्ट 2025 पासून होत आहे. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना गणेशोत्सव साजरा करताना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये या उद्देशाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025 चे वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, हा शासन निर्णय जर काही दिवसापूर्वी किंवा 2 ते 4 दिवसापूर्वी आला असता तर नक्कीच आपला जो पगार आहे तो सोमवार ते मंगळवार झालेला असता. परंतु आता थोडीशी अडचण जाणार आहे, थोडा सामोर जाणार आहे 1 ते 2 दिवस, तरीसुद्धा शासनाकडून प्रयत्न असणार आहे गणेशोत्सवाच्या पूर्वी करण्याचा. तर बघा, शासन निर्णय उपरोक्त वाचामधील शासन निर्णयातील परिच्छेद 1 मधील तरतूद शिथिल करून दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट 2025 या महिन्याच्या वेतनाचे आणि निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यासाठी मुंबई वित्तीय नियम 1959 मधील नियम क्रमांक 71च्या तरतुदीमधील महाराष्ट्र कोषागार नियम 1968च्या खंड 1 मधील नियम क्रमांक 328 मधील तरतुदी देखील तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात येत आहे. वेतन देयकाचे आणि निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन देयकाचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025 या विहित दिनांकास होण्यासाठी सर्व संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना परिपूर्ण वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन देयक यथास्थिती संबंधित उपकोषागार कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे त्वरित सादर करण्याची दक्षता घ्यावी. सदर तरतुदी जिल्हा परिषद मान्यताप्राप्त अनुदानित प्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यापीठे व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयाचे अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना देखील लागू राहील. या संदर्भात संचालक लेखा व कोषागार महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई यांच्या मुंबई तसेच राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालय व उपकोषागार कार्यालय यांना आवश्यक त्या सूचना तात्काळ निर्गमित कराव्या. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेला असून याचा संकेतांक हा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डॉक्टर राजेंद्र सुमन उत्तमराव गाडेकर, शासनाचे उपसचिव. तर मित्रांनो, अत्यंत आनंदाचा हा जो शासन निर्णय शासनाकडून निर्गमित झालेला आहे, नक्कीच आपलं जे वेतन आहे ते लवकर होणार आहे. गणेशोत्सवापूर्वी करण्याचा शासनाचा मानस आहे आणि हे खूप चांगली बाब असणार आहे, कारण वर्षातला सगळ्यात मोठा जो उत्सव आहे गणेशोत्सव तो येत आहे आणि त्यासाठी कुणालाही आर्थिक अडचण जाणवू नये यासाठी शासनाकडून हा निर्णय निर्गमित झालेला आहे. तर अत्यंत महत्त्वाची आनंदाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजली असेल. मित्रांनो, या शासन निर्णयाची डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.